स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तीळ, गुळ आणि शेंगदाण्याच्या पोळ्या. तर त्यासाठी मी एक मोठी वाटीत शेंगदाणे छानपैकी भाजून घेतलेले आहेत. त्याला साल निघेपर्यंत छान असं भाजायचं आहे, खरपूस होईपर्यंत. तर बघू शकता त्याचे साल पण निघत आहे. आता हे शेंगदाणे एका भांड्यामध्ये आपण ताटामध्ये थंड होण्यासाठी साईडला काढून घेऊयात. शेंगदाणे थंड झाले की मिक्सरला लावून बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम शेंगदाण्याचा कूट तयार करून घ्यायचा. तर तुम्हाला जर साल काढायची तर काढू शकता शेंगदाण्यांची, नसेल काढायचं तर नाही काढली तरी चालेल. मी तर बिना साल काढता शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आणि ते पावडर तयार झाल्यानंतर ना आपण एका मोठ्या भांड्यामध्ये ह्याला सगळं ट्रान्सफर करून घेणार आहोत शेंगदाण्याच्या कुटाला. त्यानंतर ना आता आपण तीळ भाजून घेऊयात. तर तीळ पण आपण ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. तर त्यासाठी तीळ अगोदर मी 2 ते 3 मिनटं छान असे मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत. जास्त हाय फ्लेम ठेवू नका आणि जास्त लोही ठेवू नका, एकदम मीडियम फ्लेमवरती एकदम खरपूस असे सगळे तीळ भाजून घ्यायचे आणि एकसारखं हलवत राहा, म्हणजे जेणेकरून आपले तीळ हे करपणार नाहीत किंवा जळणार नाहीत. तर आपले तीळ छानपैकी भाजून झालेले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या तिळांना मी ॲड करून घेते आणि आबडधोबड असे बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त फाईन पेस्ट तयार करायची गरज नाही आहे, असेच आबडधोबड बारीक केले तरी चालतील. तीळ ही व्यवस्थित असे आबडधोबड बारीक झालेले आहेत. आता शेंगांच्या कुटावरती हे तीळ टाकून देऊयात. आणि याच्यासाठी मी थोडासा गूळ अगोदरच खिसून घेतलेला होता, तर मी ह्याच्यामध्ये गूळच ॲड करणार आहे. तर त्याला वाटायची वगैरे काही गरज नाही, अगोदरच खिसून ठेवला होता. तर हा एक वाटी गूळ आहे, त्याला भांड्यामध्ये टाकून द्यायचा ताटामध्ये आणि एकसारखं एकजीव करून घ्यायचा आहे हाताने. चमचा वगैरे कशाने काही खेळत बसू नका, डायरेक्ट हाताचा यूज करा. हाताने जेवढं एकसारखं एकजीव करता येईल तेवढं एकजीव करून घ्या. तर बघू शकता 1 ते 2 मिनिटांमध्ये आपलं हे सारण तयार झालेलं आहे तीळ, गुळ आणि शेंगदाण्याचं. तर आता आपण ही लाटी लाटून घेऊया पोळीची. तर पीठ मी अगोदरच मळून ठेवलं होतं, एक 15 मिनटं त्याला भिजू घातलेलं होतं, म्हणजे झाकून भिजू ठेवलं होतं, त्याने पोळ्या छान येतात. तर आता आपण जसं पुरण भरतो ना पोळीमध्ये त्याचप्रमाणे उंडा तयार करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे, पुरण जसं भरतो तसंच. आणि त्याचं तोंड बंद करायचं आणि गोलसर असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो ना त्याचप्रमाणे आपण हे तिळाची आणि गुळाची पोळी लाटणार आहोत. तर हे जे मिश्रण तयार केलेलं होतं मी, म्हणजे सारण जे तयार केलं होतं तिळगुळ आणि शेंगदाण्याचं जरा एक्स्ट्राच बनवलेलं होतं, कारण पिल्लू माझा 2.5 वर्षाचा आहे आणि त्याला मी साखरेची चपाती देत असते संध्याकाळच्या वेळेस खाण्यासाठी. तर म्हटलं ह्या वेळेस त्याला तिळगुळ काहीतरी चेंज म्हणून तिळगुळ आणि शेंगांची चपाती द्यावी बनवून, म्हणून मी एक्स्ट्रा सारण बनवलं. मी ज्यावेळेस लागेल त्यावेळेस मी त्याला चपाती बनवून देऊ शकते आणि तोंडाची टेस्ट पण बदल, थोडंसं वेगळं काहीतरी खाल्ल्यावरती, म्हणून ते जरा एक्स्ट्रामध्येच बनवून ठेवलं. तर आपली लाट लाटून झालेली आहे. आता हे तव्यामध्ये टाकून दिली. तवा थोडासा मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेला आहे आणि दोन्ही साईडने छान असं खालून वरून पोळी आपली शेकून घ्यायची आहे. दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. तर मी तुपाचा यूज केलेला आहे, पिल्लूसाठी मला बनवायची होती पोळी म्हणून मी तूप वापरलेलं आहे. तर तिला व्यवस्थित असं शेकून घेतलेले आहे. तर बघू शकता आपली गुळाची आणि तिळाची शेंगदाण्याची पोळी तयार झालेली आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून पहा, कसे झाले ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.